भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी महायुती महाराष्ट्रामध्ये आहे त्याची काल परभणी येथे एक पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये मित्र पक्षाला त्यांनी हेतू पुरस्कार वगळलेला आहे आणि उद्या त्या कार्यक्रमाचं निमंत्रण प्रहार जनशक्ती पक्षाकडे एक मित्रपक्ष महायुतीचा म्हणून येत आहे. परंतु मागील दोन वर्षामध्ये आम्हाला महायुतीचा आलेला अनुभव अत्यंत वाईट आहे. दरम्यानच्या दोन वर्षाच्या काळामध्ये दोनदा पालकमंत्री बदलले, पालकमंत्रीचे परभणीला व्हिजिट झाली, बैठका झाल्या, परंतु मित्र पक्ष म्हणून ज्या प्रहारला हे आज बोलतायत ते काल विस ते जेव्हा सत्तेत होते किंवा ज्यांचे पालकमंत्री यायचे, त्यांच्या बैठकी यायच्या, तेव्हा मात्र आम्हाला विसरत होते. असो, उद्या असलेल्या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी होणार नाही, कारण की तुमची गरज पडेल, तुम्हाला जेव्हा आमची गरज वाटेल, निवडणुका तोंडावर येतील तेव्हा तुम्हाला प्रहार जनशक्ती पक्ष आठवतो आणि मित्रपक्ष आठवतात. परंतु एरवी जेव्हा निधीचं वाटप असतं, प्रहार जनशक्ती पक्षाकडे अनेक ग्रामपंचायती आहेत, आमचे काही ग्रामपंचायत सदस्य पण आहेत. बऱ्याच बऱ्याच ठिकाणी आम्हाला आमचा विकास निधी खर्च करायचा असतो, लोकांसमोर कामं घेऊन जायची असतात. परंतु हे सगळं करत असताना महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून हेतू पुरस्कारपणे प्रहार जनशक्ती पक्षाला नेहमी डावलले गेले. अनेक समित्या झाल्या, शासकीय समित्यावर नेमणूक करत असताना देखील प्रहार जनशक्ती पक्षाला कधी विश्वासात घेतलं नाही किंवा मागच्या दोन वर्षामध्ये असली एकही घटना आम्हाला आठवत नाही की ज्याच्यामध्ये भा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांनी आम्हाला कधी बोलवलं आणि आमच्याशी चर्चा केली. एवढा वाळी टाकलेला प्रहार जनशक्ती पक्षाचा असेल तर तुमच्या निवडणुकीमध्ये आमची आज तुम्हाला गरज का बा वाटायला पाहिजे, हा फार मोठा प्रश्न आहे. याबाबत जो काही निर्णय असेल ते सन्माननीय पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे घेतीलच, परंतु मराठवाड्यामधील सर्व आमदार जिल्हा प्रमुखांचा हाच अनुभव आहे की प्रहार जनशक्ती पक्षाला नेहमीच महायुतीने डावललेला आहे. आम्ही मराठवाड्यातील सर्व जिल्हा जिल्हा प्रमुख एकत्र येऊन लवकरच सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांची भेट घेणार आहोत आणि या याबाबत आपण तात्काळ निर्णय घ्यावा या याबद्दल आम्ही एक विनंती करणार आहोत. कारण की सत्तेच्या ताटामधील कडीपत्ता होण्यापेक्षा सन्मानानं बाजूला होऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं हे कधीही चांगलं आहे आणि प्रहार जनशक्ती पक्ष हा चळवळीतला पक्ष आणि स्वतःचं अस्तित्व स्वतःच्या ताकदीवर उभं करणारा पक्ष आहे.